तर आज आहे ना आम्ही दोघंही शेतात गेलो होतो शेंगा तोडण्यासाठी. तर दादूने आणि हर्षूने असा उद्योग केला आहे. उद्योग नाही म्हणता, त्याने खूप छान असं मस्त काम केलं आहे. तर हे झाडं आहे ना थोडेफार लावलेले, तर त्याने असं विटा वगैरे लावून खूप छान असं डेकोरेशनसारखं गार्डनसारखं केलेलं आहे. तर दादू आहे ना आता कोरफडच्या झाडाला काय म्हणतो आणि तुम्हाला तो माहिती देणार आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा.
आज आम्ही बनलेला आहे बाग.
दाखवू कसं बाग बनवलंय.
हे बघा, इथं कोलपटला गोल केला आहे.
आणि हे कसे झाड आहे?
हे जांभळाचं झाड आहे, ही कोलपट आहे, हे शेव झाड आहे हे सीताफळ आहे, हे कोलपट आहे, ही कोलपट आहे, इथं पप्पा आहे, मिरची आहे.
शेव झाड आहे. आणि पप्पा इथं तुळस आहे, इथं तुळस आहे.
आता आम्ही इथं काम करत होतो, काम करत होतो. अचानकच पाऊस आला.
आणि खालची जमीन दिसले भारी झाली. चला मम्मीला दाखवू आपण फोटो.
चलो.